<प्राज्णा> महाराष्ट्र युट्यूब मध्ये आपले स्वागत आहे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण व वा फळ वाटप उदगीर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त उदगीर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष सय्यद जानिमिया यांच्या वतीने उदगीर शहरात वृक्षारोपण सामान्य रुग्णालयातील रुग्णांना फळ वाटप करण्यात आले राज्याचे क्रीडा व युवक कल्याण बंदरे आमदार संजयजी बनसोडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे लातूर जिल्हाध्यक्ष अफसर शेखे यांच्या कल्पनेतून उदगीरचे शहर अध्यक्ष सय्यद जानिमिया मोहम्मद हनीफ यांच्या वतीने सामान्य रुग्णालय उदगीर येथे रुग्णांना फळे वाटप तर जळकोट रोड येथे वृक्षारोपण करण्यात आले यावेळी माजी नगरसेवक अनिल मुदाळे शेख फय्याज नजीर हाशमी गिरीश उपरबावडे राजकुमार चव्हाण व्यंकट बोईनवाड नवनाथ गायकवाड शफी हाशमी प्रदीप जोंधळे अभिजित औटे अजहर मोमीन दीपाली औटे मधुमती कनशेटे वैशाली कांबळे काजल मिरजगावे आजम पटेल राजकुमार गंडारे बापू सोलंके संघ शक्ति बला सतीश कंबले शेख अमजद राहुल सुतार सिद्धार्थ सूर्यवंशी अविनाश गायकवाड़ सैयद इरफान हाशमी हिफजू रहमान मौलाना खालिद, हाफिज अब्दुल इमरान शेख यूसुफ बागवान शेख सलीम अरुण उज़ेड़कर, पीरखा पठानसह सर्व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते